आदर्श शिक्षक संतोष शेळके यांनी विद्यार्थ्यांसाठी केले प्रमोशन रद्द. संतोष शेळके हे जिल्हा परिषद वाहिरा शाळेत 2014 पासून प्राथमिक शिक्षक म्हणून काम करत आहेत. त्यांची मागील महिन्यात बीड येथील जिल्हा परिषद प्राथमिक पदवीधर शिक्षक म्हणून प्रमोशन झाले होते. यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सौतडा, तालुका पाटोदा या ठिकाणी त्यांचे प्रमोशन झाले असल्याने त्यांनी प्रमोशन या ठिकाणी जाण्याचे ठरवले होते. परंतु गावातील सर्व विद्यार्थी, पालक तसेच हबप गणेश महाराज आणि ग्रामस्थ यांच्या विनंतीवरून शेळके यांनी आपल्या प्रमोशनास नकार देण्याचा निर्णय घेतला. एका कागदावर स्पष्टपणे स्वयंघोषित प्रमाणपत्र तयार करून बीडला पोहोच केले आणि या प्रक्रियेतून ते बाहेर पडले. गावकऱ्यांनी माझे बदली होऊ नये केलेले प्रयत्न हेच माझे प्रमोशन असल्याचे त्यांनी यावेळी आपल्या मनोगतात स्पष्ट केले. प्रतिनिधी, लोकसत्ता संघर्ष न्यूज, महाराष्ट्र.